नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आपल्या गावामध्ये एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसमध्ये जाणार आहे. तो फार्म हाऊस कसा आहे आणि कसा बांधला आहे, त्याच्या आतला भागात कसा म्हणजे सेटअप केलं आहे आणि त्याच्या आतमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला आज या ब्लॉगमार्फत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर आता आपण जाऊया डायरेक्ट फार्म हाऊसच्या आतमध्ये. आणि माझ्यासोबत आहेत संदीप दाईक आहे, स्वप्नील दाईक आहे आणि आपला बारका स्वयं. तर आपण चौघजण जातो आता. आता आपण फार्म हाऊसच्या आतमध्ये जातोय. पहिलीच एंट्री भेटते आपल्याला, कुत्र्यांपासून सावध राहा. म्हणजे आतमध्ये भरपूर कुत्रे आहेत, त्यापासून सावध राहायला सांगितलं आपल्याला. फार्म हाऊसच्या आपण सुरुवातीलाच एंट्रीला आपल्याला ना इथे लहान मुलांसाठी गार्डनसारखं आपल्याला भेटेल बघायला. आणि सुरुवात आपण इकडनं करूया. हे बघा, प्रतापराव विचारे फार्म हाऊस ही आपली एंट्री आहे. आणि इथे आपली इलेक्ट्रिक कार ठेवले, म्हणजे चार्जिंगवरची आहे. तिला आपण पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्याला दिसते ती, तिला दाखवले आपण या ब्लॉगमध्ये. आणि इथे काही सायकल ठेवलेत. ही एक गाडी आहे. फार्म हाऊसची आपली एंट्री आहे आतमध्ये जायची. आता सध्या आतमध्ये जात नाही आम्ही, बाहेरनंच हे करतोय थोडंफार. चला आपण आता स्टार्टिंग आतमध्ये जाऊया. हे बघा, इथे कुत्र्यांचं पूर्ण हे डॉग आहेत सर्व, खूप डॉग आहेत इथे, त्यामुळे ते कुत्र्यांपासून सावध राहा आपल्याला बाहेरच बोर्ड लावलाय बघा. त्यापेक्षा लांब राहिलेलं परवडं आपल्याला. आणि इथे आपल्याला ना वाडा आहे, तो आपण नंतर घेऊया. आधी आतमध्ये जाऊन येऊया आपण सर्व फिरून, नंतर मग वाड्याच्या ह्या साईडला जाऊया आपण. आता ह्या पूर्ण बगीचा आहे, तर आपण त्या साईडला एंट्री मारूया.
बघा इथं सुंदर अशी झाडं लावलीत सर्व, संपूर्ण झाडं लावलीत अशी आतमध्ये. आणि मस्त वातावरण थंड आहे इकडे आतमध्ये. इकडे सेल्फी पॉईंट चालू आहे पोरांचे. म्हणजे आहेत ना, हा इथे नारळाची, सुपारीची प्लस आंब्याची आहेत, अजून भरपूर फुलांची आहेत आणि चिकूची वगैरे पेरूची पण झाडं आहेत, ती सर्व लावली तिकडे. आणि हा कमीत कमी मला वाटतं खूप मोठी जागा आहे, एकरच्या आतमध्ये असेल मला वाटतं. एवढी मोठी जागा आपल्याला दाखवणं शक्य होईल, पण जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला. इथे पेरूचं झाड आहे, हे बघा. ए अहो पेरूचं झाड इथे चेक केलं का तू? चला आता आपण आतल्या भागामध्ये जाऊया, बघूया काय आहे. चले
धावू नका रे.
इथे थोडं आहे ना, म्हणजे पर्यटकांसाठी, म्हणजे कोण आले फॅमिलीचे वगैरे त्यांना बसण्यासाठी वगैरे बनवले. इथं आपण बघू शकता की इथे थोडं बसायला बनवले स्पोर्ट्स सारखं. आणि ह्या साईडला सर्व बागा आहेत, चिकूच्या वगैरे झाडाचे, आंब्याचे वगैरे सर्व बागा लावल्या. आणि इकडून पण आतमध्ये गेलो ना आपण, हा एक रोड गेलाय, तर तिथे पण काही झाडं लावलेली आहेत खूप सारी, तेही बघायला भेटले. जास्तीत जास्त आंब्याचे आणि जे घरगुती आपल्याला उपयोगी पडतात ना नैसर्गिक वस्तू आहेत ते इथे सर्व लावलेले आहेत. आणि मला वाटतं भाज्या बिजांचे इथे शेती वगैरे काय असेल ती पण इथं आपल्याला अवेलेबल केली आहे लोकांनी. आपण बघूया.
इकडून भेटू, इकडून इकडून इकडून.
पुढे हे काय असं बहुतेक हा खड्डा जो खणलाय तो तुला माहिती आहे का त्याच्यातलं?
काय?
म्हणजे हा जो खड्डा हा शेणाची,
अरे घाण टाकायला ते, घाण टाक. शेण किंवा XYZ.
Okay, जे काय असेल म्हणजे जे वापरण्यासाठी असेल त्यासाठीच ते बनवले असेल.
आंबे आंबे आले.
आणि आपण ज्या भागामध्ये उभे आहोत तर हा भाग असेल, आपण जे उभे आहोत त्या भागामध्ये मला वाटतं शेती वगैरे करण्यासाठी हे पाईप लावलेले आहेत. आणि काही भाजी वगैरे असेल, काही बनवायचं वगैरे असेल तर त्यासाठी पाईपाने पाणी पुरावं शेतीला, त्यासाठी हा प्रकल्प केलेला आहे त्यांनी.
कोण आहे? संतोष.
रिमोट कंट्रोल चालू आहे.
होय संतोष. रिमोट नाही, घेरवर आहे येडे. घेर आहे तो.
आणि हे बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना फार्म हाऊसमध्ये ज्या सायकली होत्या ते या लोकांनी दोघांनी आणलेले आहेत सायकली. तर सायकली आहेत.
हॅलो फ्रेंड्स.
हा स्वयं स्वप्नीलाचा मुलगा आपला, माझा भाचा.
आणि हा बघा, ही एक आहे फ्रेंड आहे आपल्या गावातलीच आहे. तर ह्या जागेच फिरण्यासाठी ह्या सायकली उपयोगी करून ठेवल्यात, म्हणजे एवढं लांब फिरता येणार नाही म्हणून त्या सायकली त्यासाठी आणून ठेवल्यात. गाडी पण आतमध्ये ती पण ठेवल्यात, ह्याच्यासाठीच ठेवल्यात. आता आपण जाऊया पुढे.
तुम्हाला रिमोट कंट्रोल सायकल चालवून दाखवू शकतो का?
कोण?
Remote control.
आता आपल्याकडे चावी नाही, ती जेव्हा असेल तेव्हा ती आपल्याला बघायला भेटेल. जा आता मार राऊंड सायकलवर.
एकदम स्मूथ सायकल, एकदम स्मूथ.
हे बघा गेलेत. कुठली शेती आहे?
मका.
मका. ही आता आत्ता का लागवड केली?
ते गेल्या एक महिना झाला.
आणि मग ह्याचं आता मकाचं
ते आता काढणार आणि म्हशीने घालायचे.
हे आता काढायचं आहे, म्हणजे झालं आता.
हां. हां, तर मका म्हणजे आपल्याला खायला नाही, म्हशीनं.
अच्छा, मशीन झाडासाठी बनवल्या, त्यासाठी बनवल्या.
हां, म्हशींचं. हां, म्हशींचं आहे ते.
ओके ओके. हा समोर जो दिसतो ना मला,
आणि ते हां उपकून टाकायचं आणि आता लास्ट तारखेला काढायचं आहे.
अच्छा, यांचं हां, आता जो समोर जो दिसतो ना आपल्याला हिरवागार, ते पूर्ण मक्याचा प्रकल्प आहे.
हां, 1 तारखेला. हां, आता ते आहे ना तिकडे फोटो काढलास ना, तर 5च्या नंतर आलास ना का फवारणी वरती येणार पाणी.
हां, अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
हां, ठिबक सेन्सर सारखं.
तर हा मक्याची शेती आहे ही.
जा बघ जा.
आणि ती खास म्हणजे आतमध्ये म्हशी वगैरे ठेवले त्यांच्यासाठी ते म्हणजे पौष्टिक खाणं मिळावं तर ते त्यासाठी बनवले. हे बघा, हां ते बरोबर बोललेले, ते फवारणी बघा, पाईप वगैरे सर्व सोडून ठेवलेले आहे. खूप मोठी जागा आहे, जेवढं फिरू तेवढं आपण कमीच आहे. आता आपण ज्या ठिकाणी आलोत ना, हा पूर्ण कलमी आंबाचा आहे, म्हणजे ही जागा पूर्ण कलमी आंब्याने भरलेली आहे, झाडे इथे लावलेले आहेत.
आंबे
आपण कलमी आहेत ना सर्व?
कलमी आंबे आहेत आणि परत पायरीचे आंबे आहेत.
अच्छा, मिक्स लावले सर्व. अच्छा, स्वप्नीलदाच्या माहितीनुसार आपण कलमी पण लावलेत आणि पायरी पण लावलेत. आंबे आले ते पण आपण बघूया.
कट करतो.
ए अरे कुठून चालवता सायकल तुम्ही?
चालू तरी बघा, भाऊला मी सांगेन की भाऊ हे दाखव म्हणून.
ओरडते ना
हा आंबा कुठला असेल रे स्वप्नील?
पायरीचे आंबा.
हा वाला पायरी,
आणि तोतापुरी ते
काढलंय.
हा तोतापुरी.
एक काढलं.
तोतापुरी आहे. तर हा तोतापुरी आंबा आहे आणि काही कलमी पण आंबे आहेत.
ओय,
जमली बघ.
मला वाटतं तिकडे कलमी आंबे आहेत सर्व.
दमली.
हा कलमी आहे काय? ह्याचे उतरवलेत काय? आता आपण आलोत ना मित्रांनो, ते नारळीच्या बागेत आलोय. आता तुम्ही माझ्या मागे जे बघताय ते संपूर्ण नारळाची झाड आहेत. तर हा पूर्ण ही जागा नारळांसाठी ठेवलेली आहे. आणि बघूया आपण अजून पुढे आपल्याला काय बघायला भेटतंय का, आपण तिकडे पण जाऊया.
बॉम्बला आहे तिकडे पोचते बरं.
संपूर्ण शेतीला आहे ना, जेवढी जागा आहे तेवढा इथून त्यांचं कनेक्शन पास केलेलं आहे. प्रत्येक जागेला एक एक पॉईंट दिलेला आहे. हा एवढा मोठा प्रकल्प करून ठेवला पाण्याचा, जे ते पाईप एक एक पॉईंटला देऊन ठेवलेत, त्याचा सप्लाय इथनं होतो. आता आपण जाऊया पुढे जाऊया.
नाही, तिथले आणि आपलं महाड नाही विकायला जास्त मोठा होत नाही, असा गोल होता.
हा असं
चले
गोल होतो गोल.
अननस, अननस, अननस ना, मस्त आहे.
हा पण हा वेगळ्या प्रकारचा आहे. मुंबईला विकायला असे ना पाहिजे हा रे
ए आयचा आंबा पिकलाय रे.
चला
किती आहे हा
नाही, आता तो कुजून जातील आज. पाणी बिणी फेकून.
तर मित्रांनो, हे बघा खत असं तयार केलं जातं.
पुढच्या पावसाच्या अगोदर.
या जागेमध्ये खतांचं पण नियोजन करून ठेवले. आता हे खत काहीतरी वापरण्यात येईल.
म्हणजे मुंबईला मार्केटला तो नाही हा.
हा.
आपण कुठे वापरण्यात येईल हा खत? कुठे वापरणार?
हा खत आपले भात शेती वगैरे सर्व याला
हा काय
तर शेतीसाठी वापरणार आहे.
शेतीसाठी.
ओके.
12-13 एकर आहे. 13 एकर.
12-13 एकर त्याच्यामध्ये सगळा हा एवढा हे केलाय.
हा. हा.
12-13 एकर जागा आहे.
हा.
ओके.
काय रे?
आता आपण जातोय
हा मिल्या मामा हो हो करतो.
म्हशींच्या वाड्याच्या इथे जातो आपण, आणि आता ते वाडा बघून येऊया आपण.
आता त्याची पण साप निघल. मग या पोराने उड्या मारून घेतले साप.
हा आपला सुभेदार वाडा आहे. आणि वरती ना मित्रांनो घरांचं आहे. हा बघा वरती घरांचं आहे आणि खालती वाडा आहे. आता सध्या गुरं आहेत का ना आपण बघूया आतमध्ये जाऊन. हा बघा बारकी आहे थोडी थोडी पिल्ले आहेत आणि मोठे चरायला वगैरे गेले. तिकडे एक आहे आणि इकडे दोन आहेत. हे बघा, या या इथे तीन आहे. आणि संपूर्ण साफसफाई झाली वाड्याची. आता कुठे गेले तर गुरं? आता कुठे म्हशी कुठे आता? सोडून दिला. आता येतील का परत? कधी येतील? 5 वाजतापर्यंत. ओके, 5 वाजेपर्यंत येतील. आपण वरच्या बघितलं, आता वरती बघूया काय ते. त्यांना बघा सोयी सोयी अशी केले बघा गुरांची पण, पंखे वगैरे सर्व ठेवलेत लावून. एकदम उत्तम प्रकारे सेवा आहे यांची. चल भाऊ, काय म्हणायचं तुला?
बाहेर
आणि इथे आपल्याला राहण्यासाठी बनवल्या, म्हणजे जे पाहुणे वगैरे येतील.
तुम्हाला उघडून देऊ जाताय तिथून.
हे बघा एक एक मशीन यायचं चालू झालंय.
किती म्हशी आहेत रे?
अरे बापरे, आता अंगावर आली असती. आणि हा वाड्याचा वरचा भाग आहे. इथे आतमध्ये म्हणजे काही प्रमुख पाहुणे वगैरे असेल किंवा आले तर त्यांची इथे सोय केली बसायची. आणि खूप सुंदर असं बनवलं आहे फार्म हाऊस. आतमध्ये 2 BHK आहे वाटतं, 2 का 3 BHK आहे. अजून लॉक आहे म्हणून मला जाता येणार नाही आतमध्ये. याच्यावर आपण एक ब्लॉग बनवत नक्की, हे संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करू परत. चला आता आपण निघूया.
तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. हा फार्म हाऊसचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कधी तुम्हाला वाटलं यावंच तर या फार्म हाऊसला बघायला किंवा नक्की भेट द्या या फार्म हाऊसला. फलसप गावामध्येच आहे फार्म हाऊस तो आणि खूप सुंदर असं बांधलं आहे. जवळजवळ आहे ना हा 12.5 की 13 एकरमध्ये माझ्या माहितीनुसार बांधलेला आहे. त्या एवढ्याच जागेमध्ये प्रॉपर आपल्याला सर्व फळांची बागं आणि त्यामध्ये प्लस फार्म हाऊस प्लस एक वाडा आहे, वाड्याच्या वरती एक राहण्यासाठी उत्तम सोय केलेली आहे. असं सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध करून घेतला आणि त्या प्रकारे हा बांधलेला आहे. आणि नक्कीच तुम्हालाही आवडेल बघायला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.